नर्मदे हर. तर बोकराटाहून सकाळी निघाले. त्या दिवशी खेतियाला पोचले. पूर्ण रस्ता सगळा जंगलात नव्हता, जंगल भाग, संपूर्ण शांतता, मध्येच थोडी थोडी शेती होती. अंबापाडा, बायगोर, राणीपुरा असं करत करत मी खेतियाला पोचले. मध्ये तर एका ठिकाणी इतकं सुंदर दृश्य होतं की निघताना सबंध धुकं होतं आणि एका वळणावरनं वळल्यावर सबंध धुकं एकदम गायब आणि एकदम स्वच्छ सुंदर निसर्ग समोर आला. इतकं सुंदर होतं रस्ता, अतिशय सुंदर होता. मध्ये फक्त एक 7-8 किलोमीटर थोडासा काम चालू असल्यामुळे रस्त्याचा खराब रस्ता होता, पण बाकी अतिशय छान रस्ता होता. तर खेतियाला पोचले, तिथे एका मंदिरात थांबले, तिथे थोडंसं जेवण वगैरे झालं. तिथून मी पुढे निघाले. मग पुढे रायखेड लागलं. रायखेडपासून सगळा महाराष्ट्र सुरू होतो. खेतिया हे शेवटचं गाव होतं परिक्रमेतलं. रायखेडपासनं महाराष्ट्र सुरू होतो, त्यामुळे सगळ्या मराठी पाट्या, मराठी बोलणारी लोकं बघितल्यावर खूप छान वाटलं. मग तिथून पुढे निघाले, ब्राह्मणपुरीला आले. ब्राह्मणपुरीला पाटील कुटुंबियांकडे राहायची माझी सोय झालेली होती. तळोद्याचे जे योगेश चव्हाण म्हणून आहेत त्यांचा परिक्रमेत मला फोन आला होता आणि त्यांना कुठून तरी माझा नंबर मिळाला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा तळोद्याला याल तेव्हा माझ्याकडे उतरायचे, मी सेवा देतो परिक्रमावासियांना. तर त्यांनीच माझी सोय ब्राह्मणपुरीला पाटील कुटुंबियांकडे करून दिली होती. तर त्याप्रमाणे मी त्यांच्याकडे पोचले. 6 भावंड आहेत ती, 6 भावांचे प्रत्येकाचं स्वतंत्र घर, एकाच एरियामध्ये त्यांची घरं आहेत, म्हणजे एकत्रच घरं आहेत ती. आणि 6ही भाऊ आळीपाळीने परिक्रमावासियांची सेवा करतात. त्यामुळे परिक्रमावासी आज ह्यांच्याकडे उतरले, उद्या त्यांच्याकडे उतरले, असे ते आळीपाळीने सेवा करतात. अतिशय मोठं कुटुंब आहे, सधन कुटुंब आहे, अतिशय माणसं पण खूप छान आहेत. तर मी रोहिदास पाटील यांच्याकडे राहिले होते. छान सगळी सोय झाली त्यांच्याकडे आणि त्या दिवशी तिथं राहिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिथनं पुढे निघाले. तर सकाळी पुढे गावातनं जात असताना मला लहान लहान मुलं, बायका, पुरुष असे सगळेजण हातामध्ये जल घेऊन मंदिरात जाताना दिसले. तर तिथे म्हणजे गावामध्ये अशी पद्धत आहे की प्रत्येक जण तिथे सकाळी आपलं आंघोळ वगैरे सगळं उरकलं, घरातलं सगळं पूजा वगैरे झालं सगळं, की सगळेजण मंदिरात जातात, अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, आणि महादेवाला जल अर्पण करतात, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतात. तर ते सगळं म्हणजे हे मी प्रत्येक गावात बघत होते. त्यामुळे मला असं वाटलं तेव्हा की सनातन धर्म जर काही टिकला असेल तर तो खरंच गावातल्या लोकांमुळे तो टिकलेला आहे, त्यांचा खूप मोठा सहभाग आहे त्या गोष्टीमध्ये. तर तिथून पुढे निघाले. मग पुढे बऱ्यापैकी हायवेनेच सगळा रस्ता होता.
म्हणजे रस्त्यावरनंच वाट चालू होती अर्थात. त्यामुळे मध्ये एका लक्ष्मीनारायण मंदिर लागलं एका गावामध्ये, तिथं इडली वगैरे त्यांनी दिली आणि त्यांनी पुढचा रस्ता सगळा सांगितला. मग मलोनी, काथर्दा, पिंगाणे अशी गावं मध्ये मध्ये लागली. तर तिथे मी एका गावामध्ये थांबले आणि त्यांनी सांगितलं की पुढचा रस्ता, मी म्हटलं पुढचा रस्ता एकाने सांगितलेला शॉर्टकट एक आहे आणि एक नॉर्मल मोठा रस्ता आहे. तर त्यांनी सांगितलं की शॉर्टकटने तुम्ही जाऊ नका, कारण तिथं संपूर्ण दोन्ही बाजूनी फक्त शेती आहे, तिथे लोकही फारशी दिसत नाहीत आणि ग्रुपने असाल तर जाऊ शकता, पण एकट्याने मात्र जाऊ नका. म्हणजे ती लोक देखील आपली किती काळजी घेतात हे मला त्याच्यावरनं कळलं. तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी मोठ्या रस्त्याने जायचं ठरवलं आणि मोठ्या रस्त्याने चालत मी त्या दिवशी प्रकाशाला पोचले. तर प्रकाशाला दक्षिण काशी असंही म्हटलं जातं. मोठं केदारेश्वर महादेव मंदिर आहे तिथे. तर तिथे जायची मला खूप उत्सुकता होती की इतकं प्रसिद्ध ठिकाण आहे, आपल्याला खूप छान वाटेल, आवडेल असं मला वाटलं होतं. त्याप्रमाणे मी त्या केदारेश्वरच्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे जाऊन थांबले. मोठं मंदिर होतं अतिशय, एक संपूर्ण भाग सगळा मंदिराचा होता. ह्या साईडला जो दुसरा भाग होता तिथून लोक येत जात होती. पाठीमागच्या बाजूला राहायची सोय होती आणि बरेचसे परिक्रमावासी जे तिथं आले होते, थांबले होते माझ्या आधी, ते सगळे त्या बाजूच्या भागातच आपापली आसनं लावून ते थांबले होते. तर मला थोडीशी काळजी वाटली की एवढ्या उघड्या ह्याच्यावर आपण कसं काय राहायचं, कारण अक्षरशः कोणीही येत जात होतं तिथे. तर थोडीशी मला अशी काळजी वाटली. तर तिथले जे व्यवस्थापक होते तर ते मला म्हणाले की तुम्ही एकट्याच आहात ना, आम्ही तुम्हाला रूम देतो. तर मी म्हटलं अरे वा छान, रूम मिळते तर खूपच छान, छान सोय होईल आपली. तर ते म्हणले फक्त दुपारपर्यंत तुम्हाला थांबायला लागेल, संध्याकाळपर्यंत, एक साधारण 4-4:30 पर्यंत, त्याच्यानंतर तुम्हाला रूम मिळेल. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, माझी थांबायची तयारी आहे. मी त्या दिवशी तिथंच राहायचं ठरवलं होतं, त्यामुळे थांबले तिथे. जे कोणी बाकीचे परिक्रमावासी होते त्यांच्याशी गप्पा वगैरे झाल्या आणि 4-4:30ला त्यांनी मला सांगितलं की आता तुम्हाला आम्ही रूम देतो. तर ते म्हणले पण शेअरिंगमध्ये रूम आहे. म्हटलं हरकत नाही, एक रात्रच तर राहायचं असतं, काय शेअरिंग रूममध्ये असली तरी काही फरक पडत नाही. तर त्याप्रमाणे त्यांनी मला सांगितलं की अशा अशा रूममध्ये जा. त्यांचा माणूस तिथपर्यंत सोडायला आला. रूममध्ये मी शिरले तर लहानशीच रूम होती, 4 बेड्स होते आणि त्यातल्या 3 बेडवर ऑलरेडी बायका होत्या आणि एक बेड रिकामी होती. त्यांनी मला सांगितलं तुम्ही आज इथं राहू शकता. तर ठीक आहे, मी राहिले तिथे, थांबले तिथे. मग त्या बायकांकडे बघितलं, त्यांच्याशी ओळख वगैरे झाली आणि तेव्हा एक काय म्हणू आपण, जीवनाचं भयान वास्तव मला दिसलं तिथे की तिथे ज्या त्या तीन बायका होत्या किंवा तिथे राहणाऱ्या ज्या बाकीच्या रूम्समध्ये बायका होत्या, तर त्या बायका अनाथ होत्या सगळ्या. म्हणजे घरच्यांनी सोडलेलं किंवा घरच्यांनी तिथं आणून पोचवलेलं किंवा सासरच्यांनी घराबाहेर काढलंय, माहेरच्यांनी घराबाहेर काढलंय, अशा त्या सगळ्या बायका होत्या आणि अक्षरशः अनाथ होत्या, त्यांना कोणीही नव्हतं. तर ते बघून मला इतकं कसं तरी झालं की माझा सगळा मूडच गेला. म्हटलं हे असंही असू शकतं, कारण आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आपण इतक्या सुरक्षित छान वातावरणात असतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळत नाही, पण ते तिथं मात्र बघायला मिळालं आणि मला इतकं वाईट वाटलं. तर त्या तीन बायकांपैकी दोन बायका तर अगदी साधारण 70च्या पुढच्या वगैरे होत्या आणि एक जी बाई होती ती साधारण 45ची वगैरे अशी असू शकेल. तर त्या तिघी तिथे होत्या आणि त्यांची तिथे मोफत राहायची सोय होती आणि त्या बदल्यात त्यांना मंदिरामध्ये नामस्मरणाची ड्युटी दिलेली होती. तर प्रत्येकाला 2-2 तासाची शिफ्ट होती की जायचं, 2 तास नामस्मरण करायचं आणि परत यायचं आणि त्या बदल्यात त्यांना तिथं राहणं, जेवण खाण सगळं मोफत होतं. तर ती जी थोडीशी त्या मानाने तरुण बाई जी होती, तर तिला मी विचारलं की तू कशी काय इकडं आलीस? तर ती म्हणली की मला सासरच्यांनी घराबाहेर काढलं आणि माझा भाऊ मला इथं सोडून गेला, सासरचे काही चांगले नाहीत स्वभावाला, असं तिने मला सांगितलं. आणि तिला जो बसलेला जो धक्का होता ना, तो स्पष्ट तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. ती इतकी अशी गंभीर होऊन अशी पायाची आढी घालून बसली होती आणि अशी शून्यात नजर लावून बसली होती. तर ते मला ते अक्षरशः बघवत नव्हतं. मग रात्री जेवायची वेळ झाली, मग त्या दोन ज्या बायका होत्या त्यांनी तिला सांगितलं की जेवायला जा, तरी ती हलली नाही. मी पण तिला निघताना सांगितलं की मी जेवायला चालली आहे, तू येतेस का? तर ती नाही म्हणली मला जेवायचं. मग मी जेवायला गेले. जेवण हॉल होता म्हणजे असा इतका असा अंधारलेला, म्हणजे तिथं सगळंच वातावरण असं खूप उदास उदास होतं. त्यामुळे जेवणही फारसं गेलं नाही. जेमतेम काहीतरी एखादी पोळी भाकरी जे काय होतं ते मी खाल्लं आणि तशीच मी बाहेर आले. हॉलच्या बाहेर आले, बघितलं तर बरेचसे म्हातारे लोक म्हणजे पुरुष, स्त्रिया असे सगळेजण तिथे हिंडत होते, बोलत होते, खूप गर्दी होती आणि काही त्याच्यामध्ये अपंग लोक पण होती आणि ही सगळी लोक तिथे राहणारी होती. त्यामुळे ते बघून माझा पूर्ण मूड गेला. मला कुठेही म्हणजे दर्शन घ्यावंसं वाटलं नाही. त्या दिवशी मी कुठेही फोटो काढले नाहीत. मला कसलाच उत्साह उरला नाही त्या दिवशी. म्हणजे वातावरणाचा, त्या उदास वातावरणाचा असा काहीतरी विचित्र परिणाम माझ्यावर झाला होता. मग मी खोलीत परत गेले, त्या बायकांशी दोघींशी वगैरे बोलणं झालं. मग त्या दोघीतली एक बाई त्या तरुण बाईला जरा समजावत होती की तू किती दिवस आता अशी राहणार आहेस, आता तुला इथंच राहायचंय, तू मनाची तयारी कर आणि नामस्मरणात तुझं मन रमव, देवाच्या भक्तीमध्ये तुझं मन रमव, तुला बरं वाटेल, असं त्या तिला समजावत होत्या. पण तिला काही ते मान्य होत नव्हतं. शेवटी रात्र झाली, आम्ही सगळे झोपलो. सकाळी मला असं झालं तर की मी केव्हा तिथून एकदाची निघते असं झालं. त्यामुळे भराभरा आवरलं आणि मी तिथनं पुढे निघाले.
पुढे निघाले, मग एक चंद्रायन नावाचा आश्रम लागला, तिथे चहा पाणी वगैरे काय बिस्किटं वगैरे झाली आणि तिथून मी पुढे चालायला सुरुवात केली. आणि चालता चालता माझ्या लक्षात आलं की माझ्या उजव्या पायाचं पाऊल खूप दुखतंय. तर बहुतेक ते शूलपाणीमध्ये म्हणजे बाहेरनं जरी मी रस्त्याने आलेली असले तरी चढ उतार प्रचंड होते त्या रस्त्याला, त्यामुळे बहुतेक तो कुठेतरी पाऊल ते मुडपलं असावं आणि दुखायला लागलं असावं असं मला वाटतंय. त्यामुळे ते दुखणं माझं सुरू झालं आणि त्याच्यानंतर ते दुखणं मला पुढे, तेव्हा मला माहिती नव्हतं, पण ते दुखणं मला जवळजवळ पुढे 2 महिने पुरवलं. 2 महिने मी पूर्ण दुखरा पाय घेऊन चालत होते. तर तिथून मी पुढे निघाले आणि मग सदगव्हाण नावाचं गाव लागलं. तर ते तळोद्याचे जे योगेश चव्हाण होते त्यांनी मला माझी सोय तिथे सदगव्हाण नावाच्या त्या गावामध्ये त्यांची भाची राहत होती, तिच्या घरी करून दिली होती. मग निघताना त्यांचा म्हणजे मी चालत असताना मध्ये त्यांचा जावई येऊन भेटला. मग त्याच्यानंतर त्यांच्या गावापाशी जेव्हा मी पोचले तेव्हा त्यांच्या भाचीचे सासू सासरे दोघंही मला न्यायला आले होते. मग सासऱ्यांनी माझी बॅग घेऊन ते पुढे गेले आणि मग आम्ही त्यांच्या घरी जाता आता पंचमुखी महादेव मंदिर लागतं, तिथेही दर्शन वगैरे घेतलं आणि मग मी त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यावर छान परत गरम पाण्याने आंघोळ वगैरे झाली, कपडे धुवून झाले, जेवण छान झालं. मग माझा पाय दुखतोय म्हटलं, त्यांनी मला क्रेप बँडेज लावायला दिलं. मग क्रेप बँडेज लावून थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग तिथून मी पुढे निघाले. पुढे केदारेश्वर खांडसरी कारखाना वगैरे लागला. त्याच्यानंतर आमलाड नावाचं गाव लागलं. आमलाड गावातही आश्रम होता. तर ते रमण पटेल म्हणून आहेत, त्यांच्या इथं मी गेले. त्यांनी चहा पाणी वगैरे केलं आणि त्यांनी खूप आग्रह केला की आज तुम्ही इथंच राहा. तर मी म्हटलं आज काही मला राहता येणार नाही, कारण योगेश चव्हाणांना मी सांगितलंय की मी आज त्यांच्या घरी तळोद्याला पोहोचणार आहे, त्यामुळे म्हटलं मला जायला हवंय पुढे. त्यामुळे नर्मदेहर करून मी त्यांचा निरोप घेतला आणि तिकडनं मी पुढे निघाले. मग तळोदा गावाच्या थोडंसं अलीकडे योगेश चव्हाण न्यायला आले होते, त्यांच्याशी भेट वगैरे झाली आणि मग त्यांच्या घरी गेले. तर घरी अगदी त्यांच्या बायकोने छान ओवाळून वगैरे स्वागत केलं. ते त्यांची पत्नी, 2 मुलं, आई असा छान परिवार होता. त्या घरही छान बांधलेलं होतं. तर तिथे मी राहिले आणि रात्री पाऊल मात्र माझं खूप दुखायला लागलं, पाय खूप दुखायला लागला. मग मी त्यांना सांगितलं की असं असं मला होतंय. तर ते म्हणे की आपण डॉक्टरांकडे जायचं का? म्हणलं चालेल, डॉक्टरांकडे जाऊया. म्हणून मग त्यांनी त्यांच्या गाडीतनं मला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी चेक वगैरे केलं आणि ते म्हणाले की एक्सरे काढायला लागेल. म्हटलं अरे बापरे, एक्सरे म्हटल्यावर मला धडकी भरली की आता पायाचं काय झालंय कोणास ठाऊक आणि आता काय परिक्रमा मला अर्धवट सोडायला लागते का काय, म्हणून मला खूप टेन्शन आलं. तर त्यांनी मग एक्सरे वगैरे काढला, एक्सरे बघितला, ते थोडेसे गंभीर वाटले मला. तर मी त्यांना विचारलं काय झालं डॉक्टर, तर ते म्हणे थोडासा प्रॉब्लेम आहे पायामध्ये, पण परिक्रमा काही तुम्हाला सोडायची किंवा बंद करायची गरज नाहीये, तुम्ही चालू शकता, फक्त पाय दुखायला लागला की तुम्हाला थांबावं लागेल, एवढं एक थोडंसं पथ्य पाळा आणि थोडंसं कमी चाला काही दिवस. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, कमी चालूया.
मग त्या डॉक्टरांनी मला स्प्रे दिला पायावर मारायला, औषधं दिली आणि काही औषधं त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे नाही, तुम्हालाही बाहेरनं घ्यावी लागतील. तर त्यांनी एक्सरे, स्प्रे, गोळ्या कशाचेही त्यांनी पैसे घेतले नाहीत. आणि मी त्यांना विचारलं डॉक्टर पैसे, तर ते म्हणे माझी तेवढीच मैयाच्या चरणी म्हणे सेवा रुजू होऊ दे, नर्मदे हर, असं करून त्यांनी मला निरोप दिला. मग रात्री घरी आले, व्यवस्थित सगळं पायाला काय औषध लावलं, स्प्रे मारला, सगळं झालं आणि त्या दिवशी तिथे झोपले. झोप वगैरे व्यवस्थित झाली. सकाळी आवरून वगैरे झालं आणि मग योगेश चव्हाणांचा निरोप घेऊन आणि त्यांच्या कुटुंबियांचा निरोप घेऊन मी तिथून पुढे निघाले. नर्मदे हर.